नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी कैरीचे लोणचे बनवणार आहे. त्यासाठी इथे मी कैरी घेतलेल्या आहेत आणि त्या अशा पाण्यामध्ये भिजण्यासाठी ठेवलेल्या आहेत. अशा भिजवून ठेवल्या म्हणजे त्याच्यामधली जी धूळ आहे ती निघून जाते. तर अशा पद्धतीने मी चोळून धुवून घेणार आहे. तर या अर्धा किलो कैरी आहेत. अर्धा किलो कैरीपासून आपण आज लोणचं बनवणार आहे आणि कोणतीही कैरी घेतली तरी लोणचं खराब होणार नाही, अगदी वर्षभर लोणचं टिकेल. यासाठी मी पुढे खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथे मी सर्व कैरी स्वच्छ धुवून कापडाने पुसून घेतलेले आहेत. तर कैरीसाठी जे आपण भांडं वापरणार आहे किंवा कापड वापरणार आहे ते कापड स्वच्छच वापरायचं आहे. कोणतंही भांडं असू दे किंवा मग कापड असू दे, जे आपण पुसण्यासाठी वापरणार आहे ते अगदी स्वच्छ असायला हवे. तर आता मी काय करणार आहे, यातली कैरी आहेत त्या चिरून घेणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला या कैरीचा देठ काढायचा आहे आणि कैरी चिरून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या आकारामध्ये जशा फोडी हव्या आहेत तशा तुम्ही फोडी करू शकता. आणि याच्यामध्ये हा कुईचा पार्ट असतो तो आपण काढून टाकायचा आहे. आणि हे आपण आपल्याला जशा हव्या आहेत त्या आकारामध्ये फोडी करून घ्यायच्या आहेत. तर इथे बघू शकता सर्व कैरी मी चिरून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, एक स्टीलचं भांडं घ्यायचं आहे. आता ही मी कढई घेतलेली आहे स्टीलची, ती स्वच्छ धुवून चांगली स्वच्छ कोरडी केलेली आहे. आता आपल्याला या कढईमध्ये ह्या सर्व फोडी आहेत त्या काढायच्या आहेत. शक्यतो आपण स्टीलचंच भांडं वापरायचं आहे किंवा मग काचेचं भांडं घेतलं तरी चालेल. आता या कैरीच्या फोडीला आपण अर्धा चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा भरून बारीक मीठ टाकत आहे. जर तुमच्याकडे मोठं मीठ असेल तर मोठं मीठही टाकू शकता. आता हे हळद आणि मीठ आहे ते आपण या कैरीला व्यवस्थित कोट करून घेऊया. म्हणजे काय होतं, हळद आणि मीठ आहे ते अगदी ह्या फोडीच्या आतपर्यंत जातं आणि हळद आणि मिठाची टेस्ट असते ती या लोणच्याला येते. आणि असं हलवताना शक्यतो चमच्याचाच वापर करायचा, हाताने नाही वा हलवायचं. जर आपल्याला लोणचं वर्षभर टिकवायचं असेल तर अशा पद्धतीने आपण चमच्यानेच हलवायचं आहे.
तर इथे बघू शकता कैरी कैरीच्या फोडीला व्यवस्थित मीठ आणि हळद व्यवस्थित कोट झालेलं आहे. आता आपल्याला हे काय करायचं आहे, झाकून ठेवायचं आहे पाच ते सहा तास. जर तुम्ही संध्याकाळी हे झाकून ठेवत असाल तर रात्रभर ठेवलं तरी चालेल, किंवा जर मग तुम्ही सकाळी बनवत असाल तर दिवसभर ठेवलं तरी चालेल. आता मी याच्यावरती झाकून ठेवत आहे आणि पाच ते सहा तास झाकूनच ठेवायचं आहे, अजिबात उघडायचं नाही. सात तास झालेले आहेत. आता आपण याच्यावरचं झाकण काढूया. इथे बघू शकता मिठामुळे फोडीला चांगलं पाणी सुटलेलं आहे आणि वासही अगदी छान येत आहे. इथे बघू शकता ह्या ज्या कैरीच्या फोडी आहेत त्याच्यामध्ये आतपर्यंत मीठ आणि हळद आहे ते गेलेलं आहे. आता आपल्याला ह्या ज्या फोडी आहेत त्या काढायच्या आहेत यातून. त्यासाठी मी इथे एक मोठी परात घेतलेली आहे आणि ही परात स्वच्छ आहे, स्वच्छ करून कोरडी करून घेतलेली आहे. आता मी या परातीमध्ये अशा एक एक करून सर्व कैरीच्या फोडी आहेत त्या काढत आहे. या फोडी आपण अशा काढून फॅनखाली दोन तास सुकवण्यासाठी ठेवायच्या आहेत आणि जर ऊन असेल तुमच्याकडे तर उन्हामध्ये एक तास सुकवल्या तरी चालतील, जास्त नाहीत सुकवायच्या. इथे बघू शकता मी सर्व फोडी ताटामध्ये काढलेले आहेत. या एका मोठ्या परातीमध्ये काढलेले आहेत आणि इकडे मी एका ताटामध्ये काढलेले आहेत. आता मी ही दोन्ही ताटं फॅन खाली दोन तास ह्या कैरीच्या फोडी थोड्याशा सुकण्यासाठी ठेवणार आहे. इथे मी कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. यानंतर इथे मी एक चमचा मोहरी टाकत आहे, एक चमचा जिरं, एक चमचा मेथीदाणे. आता हे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला परतून घ्यायचे आहे दोन ते तीन मिनिट, जास्त वेळ नाहीत परतायचे, दोन ते तीन मिनिट फक्त कमी गॅसवरती परतून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनिट झालेले आहेत. आता मी हे सर्व साहित्य आहे ते एका मिक्सरच्या भांड्यात काढत आहे. आता याच कढईमध्ये मी इथे तेल गरम करण्यासाठी ठेवत आहे. तर अर्धा किलो कैरीच्या लोणच्यासाठी इथे मी दोन पळी भरून तेल टाकलेलं आहे गरम होण्यासाठी. एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे.
इथे आता तेल कडकडीत गरम झालेलं आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे तेल आहे ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तेल थंड होत आहे तोपर्यंत आपण जे हे भाजलेले साहित्य आहे त्याची पावडर बनवून घ्यायची आहे. तर इथे बघू शकता मी सर्व साहित्य बारीक करून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी सर्व कैरीच्या फोडी घेतलेल्या आहेत पाच. इथे बघू शकता कैरी आहेत त्या सुकलेल्या आहेत, पण जास्त पण नाहीत सुकलेल्या, अशाच कैरी सुकवून घ्यायच्या आहेत. आता या कैरीमध्ये मी इथे वीस ते पंचवीस लसूण या पद्धतीने बारीक केलेला आहे. जास्त बारीक नाही करायचा, अशाच पद्धतीने बारीक करायचा आहे. हा लसूण याच्यामध्ये टाकते. आणि इथे जे आपण पावडर केलेली होती मेथी, मोहरी, जिरे याची, तीही याच्यामध्ये टाकते. आणि इथे मी लोणचे मसाला घेतलेला आहे, बरोबर दोन चमचे लोणचे मसाला आहे. मध्ये मीठ टाकत आहे. इथे मी बरोबर दोन चमचे मीठ टाकत आहे. आता हे सर्व जिन्नस आहेत ते आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अर्धा किलो कैरीसाठी हे सर्व जे साहित्य टाकलेले आहेत ते एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आहेत. सर्व मसाले या कैरीला व्यवस्थित कोट करून घ्यायचे आहेत. तुम्हाला याच्यामध्ये गूळ टाकायचा असेल तर याच्यामध्ये गूळ चिरून टाकू शकता किंवा मग गूळ पावडरही टाकू शकता. इथे बघू शकता मी मसाले व्यवस्थित कोट करून घेतलेले आहेत सर्व फोडींना. आता आपल्याला काय करायचं आहे तर इथे जे आपण कडकडीत गरम करून ठेवलेलं तेल होतं तेही आता थंड झालेलं आहे. इथे बघू शकता हे पूर्ण थंड झालेलं आहे. आता हे थंड झालेलं तेल आहे ते आपण या कैरीच्या फोडीवरती टाकायचं आहे. तेल टाकल्यानंतर आपण हे छान मिक्स करून घेऊया. ते बघू शकताय लोणचं अगदी छान दिसत आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे. तेल ओतलं की हाताने मिक्स करायचं नाही, उलतानं किंवा मग चमचा घ्यायचा आणि त्यानेच मिक्स करायचं. जर तुम्ही याला हात लावला तर लोणच्याला बुरशी लागू शकते. आणि इथे माझ्याकडे ही काचाची बरणी आहे, ही स्वच्छ करून कोरडी केलेली आहे.
तर आता याच्यामध्ये मी हे लोणचं आहे ते भरून ठेवते. इथे बघू शकता सर्व मसाले लोणच्याला छान कोट झालेले आहेत आणि पाहिलं की तोंडाला पाणी सुटत आहे. इतकं छान लोणचं तयार झालेलं आहे. तुम्हीही अशा पद्धतीने लोणचं बनवू शकता. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, healthy रहा. नमस्कार.